आजच्या या सर्वांग सुंदर अशा सोहळ्यास उपस्थित असलेले विविध क्षेत्रातील विचारपीठावरील मान्यवर आणि ज्यांच्या कलागुणांना वाव मिळावा त्या विद्यार्थ्यांच्या कला पाहण्यासाठी उपस्थित असलेले सर्व पालक आणि प्रेक्षक वर्ग, अगदी सुरुवातीलाच मी अरुण अधिकारी आणि अर्पिता अधिकारी त्यांचं कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो की खूप चांगल्या पद्धतीचं शिक्षण तुम्ही राजमाता स्कूलमध्ये देत आहात. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आम्ही उठता बसता अगदी आमच्या स्वार्थासाठी, फायद्यासाठी, वाटेल त्या गोष्टींसाठी घेतो. मात्र छत्रपती म्हणजे काय, जिजाऊ म्हणजे काय, ते मात्र आम्ही कधीही समजून घेत नाही. ते इथे सांगण्याचं, शिकवण्याचं आणि प्रत्यक्षात ते अभ्यासण्याचं पवित्र काम तुम्ही करता आहात आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद द्यावेत तेवढे खरं तर थोडेच आहेत. छत्रपती शिवाजी महाराज या नावामध्येच प्रचंड ताकद आहे. आता ज्या चिमुकल्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय, म्हणजे अगदी पहिली दुसरीचे विद्यार्थी राजमाता जिजाऊंचं वर्णन ज्या पद्धतीने करतात, छत्रपती ज्या पद्धतीने समजून सांगतात, ते जर बघितलं तर आता खऱ्या अर्थाने शैक्षणिक क्रांती ही होताना दिसते. म्हणजे आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज शिकवले गेले ते फक्त 4 मार्कांसाठी. म्हणजे आम्ही ज्यावेळेस शाळेमध्ये होतो त्यावेळेस शिवाजी महाराजांवर एखादा धडा असायचा आणि एखादा प्रश्न तो 4 मार्कांचा असायचा. त्यामुळे खरे शिवाजी महाराज आम्हाला कधीही कळले नाहीत. ते जर आम्हाला कळले असते तर आज आमची परिस्थिती वेगळी असती, आमच्या राज्याची परिस्थिती वेगळी असती, आमच्या देशाचीही परिस्थिती वेगळी असती. आमच्या देशामध्ये खरं तर ज्या भूमीमध्ये छत्रपती जन्माला आले त्या भूमीमध्येही छत्रपती शिकवले जात नाहीत. मात्र दूर दूर साता समुद्रापलीकडे परदेशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची शिवनीती शिकवली जाते. म्हणजे मागच्याच आठवड्यामध्ये मी व्हिएतनाम या देशामध्ये होतो तिथे गेल्यानंतर कळलं की तिथली जी राजनीती आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूण चरित्रावर आधारित आहे. तिथे जी युद्ध लढली गेली ती युद्ध छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूणच इतिहासाचं वर्णन करून की इतिहासाचा अभ्यास करून ती लढली गेली आणि तो देश उभा राहिला. मित्रांनो, सातत्याने सांगितलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये अगदी गुणांचा समुच्चय होता, प्रचंड गुण त्यांच्यामध्ये होते आणि त्या गुणांचा म्हणजे त्यांच्यामध्ये जर 100 गुण असतील तर त्यापैकी एक गुण आम्हाला नको, आम्हाला त्या गुणांपैकी एका गुणापैकी त्या गुणाचा अंश जरी आमच्या अंगामध्ये आला, आम्ही तो अनुभवला तर आमचं जीवन सार्थकी लागलं असं आम्ही सांगतो. इथे मात्र पूर्ण छत्रपती हे शिकवले जातात. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचं प्रेरणास्थान घेऊन उभी राहिलेली शाळा आज चांगल्या प्रकारे मार्गक्रमण करताना दिसते, यश मिळवताना दिसते. म्हणजे खरं तर इथल्या शिक्षकांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. एक चांगली पिढी तुम्ही घडवताय, एक पवित्र काम तुम्ही करताय. तुम्हाला जेवढं पुण्य लाभेल तेवढं कुणालाही लाभणार नाही अशा प्रकारची परिस्थिती अरुण अधिकारी आणि अर्पिता अधिकारी यांनी या शाळेमध्ये निर्माण केलेली आहे. आज वार्षिक स्नेहसंमेलन आहे. या स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून आपण विविध कलागुणांना वाव देणार आहोत. आमची मुलं काय करू शकतात हे आपण दाखवणार आहोत. मी पत्रकारितेमध्ये आल्यापासून म्हणजे गेली 35 वर्ष सातत्याने जिथे जिथे जातो ते सांगत आलोय की ही जी वार्षिक स्नेहसंमेलनं जी आहेत ती वर्षातून एकदा न भरवता ती जर महिन्यातून एकदा भरवली गेली आणि आठवड्यातून एकदा जर विविध कलागुणांना वाव देण्यासाठी प्रयत्न झाले तर आमच्यामध्ये एक चांगली सक्षम पिढी उभी राहील. कारण येणारा जो काळ आहे त्या काळामध्ये प्रचंड संकट आमच्या समोर उभी ठाकणार आहेत आणि या संकटांना सामोरं जायचं असेल तर आमच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एक तरी गुण हवा, आमच्यामध्ये एक तरी जिजाऊ जन्माला यावी असं आम्हाला सातत्याने वाटतं. आणि त्याचबरोबर आमच्यामध्ये एक तरी कला असावी. ज्याच्या अंगी कला असेल, कुठल्या तरी कलेचा अंश असेल तर त्या कलेच्या आधारावरच तो पुढचं जीवन चांगल्या प्रकारे जगू शकतो अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. म्हणजे सध्याचा जो पैसा आणि प्रसिद्धी जी आहे ती फक्त आणि फक्त कलेमध्ये आहे. मग ती खेळामध्ये असेल, ती गाण्यामध्ये असेल, ती अभिनयामध्ये असेल, या अगदी जेवढी कलेची जी क्षेत्र आहेत त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आमचा मुलगा, आमची मुलगी ही असावी असं प्रत्येक पालकाला वाटतं आणि त्याच दृष्टीने या शाळेमध्ये प्रयत्न केले जात आहेत अत्यंत चांगल्या प्रकारे. म्हणजे सुरुवातीला मी सबुरीचं जे भाषण ऐकलं आणि त्यानंतरही तीन मुलांनी ज्या पद्धतीने शब्दफेक केली ते तर सगळं बघितलं, तर अत्यंत चांगल्या प्रकारे एक चांगली पिढी तुम्ही घडवत आहात. आणि म्हणून संस्था चालकांना आणि शिक्षकांना मी धन्यवाद देतोय आणि उपस्थित सगळ्या पालकांना सांगतोय की तुमची मुलं एका चांगल्या संस्थेमध्ये, एका चांगल्या शाळेमध्ये आणि चांगल्या शिक्षकांच्या हातामध्ये तुम्ही दिलेली आहात. तुम्ही निश्चिंत राहा. म्हणजे मला आता साबळे साहेबांनी सांगितलं की त्यांची मुलगीही या शाळेमध्ये शिकते. एका चांगल्या पोलीस अधिकाऱ्याची मुलगी ज्या शाळेमध्ये शिकते, इथेच त्या शाळेचं मोठेपण हे अधोरेखित होतं. चांगल्या घरची मुलं, श्रीमंतांची मुलं, अधिकाऱ्यांची मुलं ज्या शाळेमध्ये येतात त्याच शाळेमध्ये गरिबांची मुलंही शिकतात आणि मोठ्यांची मुलं आणि गरिबांची मुलं ही एकत्रितपणे जेव्हा शिक्षण घेतात त्यावेळेस आम्हाला गरिबी आणि श्रीमंती याच्यामधला भेदही कळतो आणि आम्हालाही त्याच पद्धतीने जगावंसं वाटतं. आणि म्हणूनच या संस्था चालकांचं, खास करून अरुण अधिकारी तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. म्हणजे मागच्या वर्षी मी जेव्हा इथे आलो तेव्हा सांगितलं होतं की अरुण, तुझं कौतुक करावं की हेवा करावा हा मोठा प्रश्न आहे, कारण जे आम्हाला जमलं नाही ते तुम्ही करून दाखवलं आणि म्हणून तुम्हाला शतशः धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.